नमस्कार मित्रांनो, रायाजुरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पहिलाच व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवरती टाकत आहे आणि आज खरं तर आपण आपल्या देवी देवतांसाठी जी सुगंधी फुलं वापरतो त्या फुलांच्या शेतीमध्ये आपण आज खास करून आलेलो आहे. आणि आता काकड्याचे सीझन चालू झालेले आहेत बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे भरपूर हारवाल्यांना किंवा देवासाठी हार वगैरे लागतात. तर आमचे आज बंधू आहेत, त्यांना मी या शेतीमध्ये घेऊन आलेलो आहे. आमचे रिलेटिव्ह आहेत, त्यांची जी फुलशेती आहे याच्यामध्ये बऱ्याच प्रकारची फुलं आहेत. आता तुमच्या समोर दिसतो आहे हा तो आस्टर आहे, याच्यामध्ये फळांची झाडं पण आहेत, मध्ये आधी चिक्कूची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत. आणि आता पुढे जी आहे ती पिवळी शेवंती, त्याला ऐश्वर्या असंही फुल म्हटलं जातं. आता हे समोर पाहू शकता ह्या झाडाला चिकू पण किती आहेत. आणि मध्ये आधी आपला लाल झेंडू असतो, कलकत्ता प्रजातीचा झेंडू हा आधीमध्ये लावलेला आहे. तर आता चला तुम्हाला फुलं कशी तोडतात किंवा फुलं कशी असतात की त्याची तोडणी कशी होते आणि फुल किती मोठं असतं, किती कसे तोडावं लागतं ते दाखवतो. आज भावाला सहजच इकडे घेऊन आलो, तो स्वतः असंही मार्केटला चालला होता. तर म्हटलं भाऊ आपण मार्केटला जायचं आहे, तर म्हटलं की थांब जरा, आपण एका फुलांच्या शेतीमध्ये जाऊ. तर थेट शेतकरी ते ग्राहक आज त्याला फुलं तोडायला इथं आणलंय. तो इथे आला आणि त्याला डायरेक्ट माल पसंत झाला फुलांचा आणि लगेचच त्याने तिथे फुलांची ऑर्डर दिली आणि लगेच आम्ही फुलं तोडायलाही सुरुवात केली. आपण म्हणतो की फुलं इतकी महाग का असतात मार्केटमध्ये वगैरे, तर त्याच्यामागे त्याचं कष्टही तितकं असतं, त्यांचं संगोपन पण तसंच करावं लागतं. प्रत्येक झाड त्याला कीटकनाशक फवारणी असेल किंवा पाणी किती प्रमाणात गेलं दिलं पाहिजे, या बऱ्याच गोष्टीकडे लक्ष दिलं द्यावं लागतं. आता तुम्ही बघा समोर हा झेंडू आहे, याला कलकत्ता झेंडू म्हणतात. याचं फुल पूर्णपणे गोल चेंडूसारखं येतं आणि फुलाची क्वालिटीही चांगली असते. आणि हा माल असा ते ताज्या शेतातनं तोडायला मिळाल्यामुळे भाऊ पण आमचा खुश आहे. समोर बघू शकता. आता आम्ही पिवळ्या फुलांची एक पंधरा किलो फुलं तोडली आहेत, प्लस.